Prabandhbhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
लाडकी बहीण योजना ही निवडणुकीवर डोळा ठेवून आणलेली योजना आहे हे आता स्पष्ट झालंय. जनतेच्या पैशातून जनतेसाठी सरकार हे काम करत असतं, मात्र आता हे मालक असल्यासारखे वागतायत आणि धमक्याही देत आहेत. मतांचा आशीर्वाद मिळाला नाही तर 1,500 रुपये काढून घेऊ अशी धमकी देणारे मुजोर आमदार रवी राणा याचा निषेध करावा तितका कमीच आहे. सरकारचा पैसा हा आमचाच आहे, याच पैशातून आम्ही मतं विकत घेऊ आणि पुन्हा सत्ताधारी होऊ अशी मानसिकता महाविकास आघाडी आणि महायुतीचे घटक पक्ष या दोघांची हे आहे. 2019 मध्ये याच रवी राणाच्या पत्नीला काँग्रेस आणि राष्ट्रवादीने निवडून दिलं होतं, हे लोक विसरणार नाही. मत नाही दिलं तर खात्यातून पैसे परत घेऊ हे ब्लॅकमेलिंगच आहे आणि वंचित बहुजन आघाडी या बेबंदशाहीचा तीव्र निषेध करते. जनतेला, बहिणींना ब्लॅकमेल करणाऱ्या रवी राणावर सरकारने कार्यवाही करावी अशी मागणी आम्ही करत आहोत आणि अशा ब्लॅकमेलिंग करणाऱ्यांना निवडणुकीत त्यांची जागा दाखवून द्यावी असे आवाहन आम्ही मतदारांना करत आहोत. लाडक्या बहिणींना धमकी दिल्याचे काय परिणाम होतात ते आता रवी राणा आणि त्याचे पाठीराखे असलेल्या मुजोर सत्ताधाऱ्यांना महाराष्ट्रातील सगळ्या बहिणी दाखवूनच देऊ.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.